नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी कुठला विषय तुम्हाला सांगायला आलेलो नाही आणि विषयच सांगायचा तो तो भाऊ तोरसेकर हाच विषय आहे. याचं कारण असं की येत्या शुक्रवारी म्हणजे 29 मार्च 2024ला माझी एक प्रकट मुलाखत आमचा एक तरुण सहकारी प्रभाकर सूर्यवंशी घेणार आहे आणि हा कार्यक्रम मुंबईत पश्चिम उपनगर बोरिवली तिकडे होणार आहे. Gyansagar MP theatre, Devidas lane, Adani electricity काहीतरी आहे त्याच्यासमोर, देवीदास लेन MP theatre, एवढं लक्षात ठेवा. माझं पुस्तक मित्रांनो जवळजवळ महिन्याभरापूर्वी प्रकाशित झालं आहे. त्याची दुसरी आवृत्ती छापून आता अर्धी संपत आलेली आहे. हे पुस्तक 2024च्या लोकसभा निवडणुकीवर आधारित आहे. 2014 आणि 2019 या दोनही लोकसभा निवडणुकांच्या वेळेला मी आधी पुस्तकं लिहिली होती आणि निवडणूक जवळपास तशीच उलगडत तशाच प्रकारचे निकाल आले आणि त्या आग्रहाखातर मी परत एकदा पुस्तक लिहिलं आहे आणि यावेळेला एक नाही दोन पुस्तकं लिहिली आहेत. त्यापैकी एक पुस्तक म्हणजे अश्वमेध 2024 हे प्रतिपक्ष प्रकाशनतर्फेच प्रकाशित करण्यात आलेलं आहे. त्याखेरीज यापूर्वीची 4 पुस्तकं असा एक संच आम्ही तयार केलेला आहे आणि या 2024च्या निवडणुकीनिमित्त अश्वमेध 2024 हे जे पुस्तक आहे त्या निमित्ताने ही मुलाखत घेतली जाणार आहे आणि त्यात अर्थातच निवडणूक हाच विषय असणार, आत्ताच्या ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत तोच विषय असणार आहे. तर ज्यांना प्रत्यक्ष कार्यक्रमात सहभागी होण्यात रस असतो असे अनेक लोक सांगतात आमच्या भागात घ्या, आमच्या भागात पुण्याला झालं, मुंबईला, मिरजला, कोल्हापूरला. तर हा ज्यांच्यापासून हा कार्यक्रम जवळ होणार आहे म्हणजे मुंबई पश्चिम उपनगर बोरिवलीच्या परिसरात होणार आहे, त्यामुळे त्याच्या आसपास राहणारे जे कोणी माझे फॅन्स चाहते असतील त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी असेल असं मला वाटतं. खेरीज जी प्रकाशित पुस्तकं प्रतिपक्ष प्रकाशनने केलेली आहेत त्याच्याही प्रती किंवा ती पुस्तकं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एक स्टॉल टाकू, तिथे तुम्हाला मिळू शकतील.
तर मित्रांनो, आमंत्रण आहे. प्रभाकर सूर्यवंशी माझी मुलाखत घेणार आहे भाऊ तोरसेकरची. आणि याखेरीज त्या कार्यक्रमाला या परिसरातले भाजपचे आमदार, खासदार आणि उमेदवार म्हणजे पियुष गोयल, जे यावेळेला तिथून निवडणूक लढवतात, केंद्रीय मंत्री, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मी माझ्या सगळ्या चाहत्यांना ते आमंत्रण देतो असं समजा. हे खुलं आमंत्रण आहे. MP theatre, Gyansagar MP theatre, Devidas lane, Adani electricity समोर, संध्याकाळी 5:30चा वेळ आहे. आपण जरूर या. नमस्कार.